डॉट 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 जोडा ना तुम्ही.
तुम्हालाच का निवडले ही ऑफर द्यायला?
हां, कारण 7 बदल्या बीड जिल्ह्यात जर माझ्या झाल्यात तर मी किती वादग्रस्त असेल. 2 वर्षात माझ्या 7 बदल्या झाल्यात. Isuf Vadgaon, Bardapur police station, Ambajogai, Ambajogai traffic incharge, Majalgaon ग्रामीण आणि सायबर आणि कंट्रोल, अशा 7 बदल्या माझ्या 2 वर्षात झालेल्या आहेत. एकही विनंती अर्ज नाही.
मग तुम्ही एकटेच हे एन्काउंटर करणार होते, एकट्यालाच ऑफर होती?
नाही नाही, ते 4-5 जणांना भरपूर डॅशिंग अधिकारी असतात पोलीस खात्यात, पण सगळे काय बोलत नाहीत, बाहेर पडत नाही.
ही ऑफर होती, मग याचे काय,
येस नो
याची ऑफर होती तर याचे काय पैसे वगैरे अकाउंटला जमा झाले का तुमच्या?
मग तुमच्यावर कारवाई झाली म्हणून तुम्ही बोलताय का?
नाही नाही, ह्याचे काय नाही. मी नकार दिला ना, ऑफरलाच नकार दिला मी. हे माझ्याच्यानं पाप होणार नाही, जी न्यायदेवता शिक्षा देईल.
ईव्हीएमच्या ऑफरला होकार दिला होता का तुम्ही?
हा महत्त्वाचा प्रश्न आहे, हा खूप जणांनी विचारलेला आहे. बोलण्याचं कारण आता म्हणजे मी ऑलरेडी सस्पेंड झालोय म्हणून बोलतोय सरळ सरळ. आधी बोललो असतो तर आधी सस्पेंड झाला असतो, मग माझ्यावर उपासमारीची वेळ आली असती. आता ऑलरेडी उपासमारीची वेळ आली आहे म्हणून बोलतोय मी. सरळ सरळ उत्तर आहे. छान प्रश्न आहे तुमचा.
असे आरोप करून तुम्हाला सस्पेन्शन रद्द करून घ्यायचं?
नाही, मला डिसमिस करतील आता खात्यातून. आता एक गुन्हा दाखल झाला जो महिन्याभरापूर्वी बोललो मी, खोटा गुन्हा दाखल झाला. आता तर ते मुकेश नाहटाने त्यांनी पण बोललं, त्यांनाही वाईट वाटतं. तोही आज माझा मित्र 10 फोन करतो 100 की जाऊ द्या, निखिल गुप्तांचं चुकलं, असं झालं तसं झालं, तुम्ही सगळ्यांना मध्ये घेऊ नका, फडणवीसांना मध्ये नका घेऊ. मी म्हणलं आता बघा अजित पवारला का घेतलं, काल मला फोन आला. बघा अजित पवारांचं का घेतलं सांगू का, त्यांनी एक भाषणामध्ये असं वाक्य केलं की टायरामध्ये घाला आणि मारा या कार्यकर्त्यांना, म्हणजे जे असे वागतील ते, हा म्हणजे आमचे पोलीस बांधव जाऊ द्या आतमध्ये आणि 302 लागू द्या पोलीस बांधवावर आणि सस्पेंड होऊ द्या, टायरामध्ये घाला आणि मारा. त्या वाक्यावरून मी बोललो, विधान केलं होतं.
सर, 80 लाख रुपये पकडले होते, ते तुम्ही इलेक्शन कमिशनला कळवलं होतं का?
खळबळजनक दावा करताय तुम्ही हे सगळं.
हां, ॲडिशनल SP साहेब पांडकर यांना कळवलं होतं, SPना कळवलं होतं. SP Nandkumar Thakur त्यांचेच आहेत, त्यांचे कॉल डिटेल घ्या ना.
मग ह्या झालेल्या.